नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 23 मे, पण आज मराठवाडा, काही विदर्भाचा भाग, मध्य महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं वातावरण आहे की हा मान्सून आला आहे आणि जून महिना चालू आहे. मागच्या आठवड्यातसुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस पडला. या आठवड्यातसुद्धा सोमवारी मंगळवारी खूप ठिकाणी पाऊस पडला, बुधवारीसुद्धा पाऊस पडला आणि आजही वातावरण असंच आहे. वातावरणात अनेक बदल झाले आहेत. डीप डिप्रेशन ज्याला म्हणतात, चक्रीवादळामुळं ही परिस्थिती इथं तयार झालेली आहे. नवीन अजून एक चक्रीवादळ येतं आहे आणि या सगळ्याचा परिणाम म्हणजे महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी एकतर ढगाळ वातावरण, तापमानात घट आणि पाऊस बऱ्याच ठिकाणी मध्य महाराष्ट्रात, पश्चिम महाराष्ट्रात आणि कोकणात मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. आज आणि उद्या आणि परवापर्यंत कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल. त्यात कोकणात, मुंबईत आणि मध्य महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडू शकतो, कारण डीप डिप्रेशन आहे. त्याचा प्रमाण विदर्भात कमी, मराठवाड्यात थोडं कमी राहील आणि विदर्भात त्यापेक्षा कमी राहील, खानदेशातसुद्धा कमी राहील, पण पाऊस बऱ्याच ठिकाणी पडणार या 2-3 दिवसात. 25 तारखेनंतर पावसाच्या प्रमाणात होऊ शकतं, थोडीशी घट होऊ शकते, पण 31 तारखेपर्यंत तरी पाऊस भाग बदलत इकडे तिकडे कुठे पडेल कुठे पडणार नाही असा परिस्थिती आहे. मान्सूनबद्दल जर बोलायचं झालं तर मान्सून उद्या केरळात पोहोचेल असा अंदाज आहे आणि तिथून पुढंसुद्धा झपाट्यानं तो 31 तारखेपर्यंत गोव्यात किंवा दक्षिण कोकणामध्ये सुद्धा 31 तारखेपर्यंत पोहोचेल असा अंदाज आहे. मात्र त्यानंतरची सध्या परिस्थिती आपल्याला स्पष्ट दिसत नाही. 31 तारखेनंतरचं आज सांगणं हे योग्य नाही किंवा तिथून पुढची स्पष्ट स्थिती नाही. त्यामुळं आम्हाला काही शेतकऱ्यांचे फोन येत आहेत किंवा कापसाची लागवड करावी का, पेरणी करावी का. सगळ्यात पहिली गोष्ट मी सांगतो की पेरणी तर आपण सोयाबीनची असेल किंवा कुठली पेरणी करू नका, कारण पेरणी करण्यासाठी मान्सून पाहिजे, मान्सूनचा पाऊस पाहिजे, तसं वातावरण पाहिजे आणि ते वातावरण जरी आता असलं तरी मान्सून आलेला नाही अजून आणि सगळीकडचं तापमान होऊ शकतं की हे वातावरण गेल्यानंतर पुन्हा तापमानात वाढ होईल. त्यामुळं पेरणीचा निर्णय कोणी घेऊ नका. मग दुसरं गोष्ट येते ती कापसाच्या लागवडीची. तर कापसाची लागवड कोरडोवाल्या शेतकऱ्यांनी तरी हे रिस्क घेणं योग्य नाही असं मला वाटतं, कारण जर 31 तारखेनंतर मान्सूनमध्ये गॅप पडला, खंड पडला आणि मान्सून उशिरा जर आला तर तिथे आपल्याला लागवड केली आणि उगून आला कापूस आणि जर ऊन पडलं तर मोठं नुकसान तिथं होऊ शकतं. त्यामुळं कोरडवाहूच्या शेतकऱ्यांनी कापसाच्या लागवडीची घाई करू नये. मात्र ज्यांच्याकडं संरक्षणात्मक ओलीची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे आणि पाऊस खंड जर पडला किंवा मान्सून ब्रेक जर झाला, अशा परिस्थितीमध्ये जे शेतकरी पाणी देऊ शकतात, पाणी द्यायचे साधनं ज्यांच्याकडं आहे, पाणी द्यायची व्यवस्था ज्यांच्याकडं आहे, जे शेतकरी पाणी देऊ शकतात, संरक्षणात्मक सिंचन करू शकतात, अशा शेतकऱ्यांनी कापूस लावायला हरकत नाही. कारण बऱ्याच ठिकाणी जमिनीत भरपूर ओलावा आहे, अजून 4-5 दिवस पावसाचे आहेत, त्यातला एखाद दिवस जरी पाऊस पडला आणि जर आपण लागवड केलेली साधली, लवकर लागवड केलेली, तर आपल्याला उत्पादनात त्याचा फायदा होतो. त्यामुळे ज्यांच्याकडं पाण्याची व्यवस्था आहे, संरक्षित ओलिताची व्यवस्था आहे, अशा शेतकऱ्यांनी कापसाची लागवड करायला हरकत नाही. मात्र कोरडवाहूच्या शेतकऱ्यांनी ही रिस्क घेणं मला वाटतं हे आपल्यासाठी योग्य राहणार नाही. कोरडवाहू शेतकऱ्यांनी सध्या वाट पाहावी. आपल्याला जर पुढचा 31 तारखेनंतरचा अंदाज पक्का आला तर आपण तसं तुम्हाला धूळ पेरणी करायची का किंवा कधी करायची त्याबद्दल नक्की तुम्हाला आम्ही निरोप देऊ. मात्र कोरडवाहूच्या शेतकऱ्यांनी ही हिंमत करू नका, हेच महत्त्वाचा मेसेज मला तुम्हाला द्यायचा होता, कारण खूप शेतकऱ्यांचे आता सध्या फोन होत आहेत. धन्यवाद.